Care health insurance company limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. BP, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर 30 दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, 9822326844. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक NR Jagtap. तुम्ही पाहताय CHAWADI news.com. पालकमंत्र्यांची यादी जाहीर. माधुरी मिसाळांसह पुण्यातील 3 आमदारांना पालकमंत्रीपदाची लॉटरी. बीडच्या पालकमंत्रीपदी अजित पवार. जाणून घेऊया कोण आहेत पुण्यातील हे 3 आमदार. राज्यात महायुतीचं सरकार आल्यानंतर अनेक आमदारांनी मंत्रिपदाच्या शपथाही घेतल्या, पण पालकमंत्रीपद कोणाला मिळणार याबाबत निर्णय होत नव्हता. पण शनिवारी पालकमंत्रीपदाची यादी जाहीर करण्यात आली. यामध्ये पुण्यातील 3 आमदारांना पालकमंत्रीपदाची लॉटरी लागली आहे. यामध्ये भाजपच्या पर्वती मतदारसंघाच्या आमदार माधुरी मिसाळ यांचाही समावेश आहे. पुणे शहरात एकूण 8 आमदार आहे, तर जिल्ह्यात एकूण 21 आमदार आहेत. यापैकी 3 जणांनी मंत्रिपदाची शपथ घेतली होती. यामध्ये बारामती विधानसभा मतदारसंघाचे राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार अजित पवार, कोथरूड विधानसभा मतदारसंघाचे भाजपचे आमदार चंद्रकांत पाटील आणि पर्वती विधानसभा मतदारसंघाच्या भाजपच्या आमदार माधुरी मिसाळ यांचा समावेश होता. दरम्यान पुण्यातील या तीनही आमदारांची पालकमंत्रीपदी वर्णी लागली आहे. यामध्ये अजित पवारांकडे पुण्याचं पालकमंत्रीपद, चंद्रकांत पाटील यांच्याकडे सांगलीचं पालकमंत्रीपद, तर माधुरी मिसाळ यांच्याकडे कोल्हापूरचं सहपालकमंत्रीपद देण्यात आलं आहे. मिसाळ यांच्यासोबत कोल्हापूरचे पालकमंत्री म्हणून प्रकाश आबिटकरही काम पाहणार आहेत. तर कोल्हापूरच्या कागलचे आमदार असलेल्या हसन मुश्रीफ यांच्याकडे वाशिमच्या पालकमंत्रीपदाची जबाबदारी सोपवण्यात आली आहे. त्याचबरोबर बीडच्या पालकमंत्रीपदी यंदा अजित पवारांची वर्णी लागली आहे. परळीचे आमदार धनंजय मुंडे यांचा इथं पत्ता कट करण्यात आला आहे, कारण त्यांच्या पालकमंत्रीपदाला मोठ्या प्रमाणावर राजकीय वर्तुळातून तसंच सामाजिक क्षेत्रातूनही विरोध होत होता. बीड जिल्ह्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरण आणि बीड जिल्ह्यात वाढलेली गुन्हेगारी कृत्ये यामुळे धनंजय मुंडे यांच्यावर नाराजी आहे. यामुळेच आता बीडचं पालकमंत्रीपद अजित पवारांकडे आलेलं आहे. एकंदरीतच पुण्यातील या 3 आमदारांना पालकमंत्रीपदाची लॉटरी लागलेली आहे आणि यामुळे पुणे जिल्ह्यातून मोठ्या प्रमाणात आनंद व्यक्त केला जात आहे. धन्यवाद.